धक्कादायक बातमी समोर येते. जुन्नर पंचायत समितीमधील शाखा अभियंता कोरोना पॉझिटिव्ह, संपर्कात आलेल्या व्यक्तींचा शोध सुरू आहे. त्याचबरोबर आठ जुलै रोजी तालुक्यात एकाच दिवसात तब्बल सतरा जणांचे कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आले. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ यांची माहिती. आठ जुलै रोजी तालुक्यातील पेशंटची संख्या धनगरवाडीत सात, धालेवाडीत सात, वारुळवाडीत दोन, नारेगावमध्ये एक अशी रुग्णांची वाढ झाली आहे. तालुक्याने ओलांडली शंभरी, एकूण रुग्णसंख्या एकशे सहावर पोहोचली आहे. तर मृत्यूची संख्या ही तीन आहे. तर ॲक्टिव्ह रुग्ण सेहेचाळीस आहेत, तर छप्पन रुग्ण उपचारादरम्यान बरे झाले आहेत. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील त्याचबरोबर लोकनियुक्त सरपंच योगेश पाटे हे वारंवार नागरिकांना आव्हान करत आहेत, गरज असेल तरच बाहेर पडा, विनाकारण बाहेर फिरू नका, सोशल डिस्टन्सिंग पाळा, त्याचबरोबर वारंवार आपले हात स्वच्छ करा असं प्रशासनाच्या वतीने वारंवार सांगितलं जातंय. ब्युरो रिपोर्ट, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.